किंवा हा सुख सोहळा काय होणार आहे? या माझ्या मामाने जो तिरवंडी गावामध्ये हा दरबार भरलाय ना, हा सुवर्ण सोहळा आहे ना, तो स्वर्गात सुद्धा नाही. स्वर्गीच्या आम्हाला इच्छिता की देवा आणि मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा देवा. आम्हाला सुद्धा माणसासारखा जन्म मिळू दे आणि हा मामाचा दरबार आम्हाला पाहाय मिळू दे. त्यांना सुद्धा मिळत नाही. तुमचं आमचं भाग्य मोठं, पुण्य मोठं, मामाचा दरबार तो मामाला पाहाय मिळतो. म्हणून मामा इथं आल्यानंतर आहेत कसे, तर तुमच्या आमच्यावरती दया करतात, कृपा करतात, करुणा करतात. कशी करतात? कृपा करतात, कशी करतात, कशी करतात? माय बापाप्रमाणे करतात. अभंगाचं प्रथम.
तुम्ही संत माय बाप कृपा मात, तुम्ही संत माय बाप कृपा मात.
तुम्ही संत आहात, मायबाप आहात आणि कृपावंत आहात. पहिल्यांदा मला 10 मिनिटं वेळ वाढवून दिलाय बरं का, आता जाहीर झाले, फक्त 10 मिनिटं थांबा. आजचं कीर्तन एक तर रान 9 राखणार आहे, त्यामुळे त्यात थोडं 8 तास घ्यायचंय आपल्याला, थोडं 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 लक्ष द्या. फक्त 10 मिनिटं वाढवून मिळाल. सगळ्यांनी जागेवरती बसा. का तर आज लय दिवसात तळावरती वेळ मिळालाय. मला वाटतं एक वर्ष झालं तिरवंडीचे लोक फोन करतात, माझा आमुषा तरी द्या, एखादा कार्यक्रम कुठल्या तरी योगच आहे ना, कुठं ना कुठं गेलेले आहे तरी त्यात आज योग आलाय. फक्त 10 मिनिटं शांत बसा. मामा तुम्ही कृपावंत आहात, दयावंत आहात. पहिल्यांदा म्हणजे माय आहात. मामा तुम्ही कोण आहात? आता माय का असं सुद्धा म्हणते महाराज म्हणतात, तर तुम्ही संत बाप माय कृपावंत. या ती भलती नारी असं सुद्धा म्हणतात असतं, या ती भलती नर नारी किंवा कुळी कन्या पुत्र असं सुद्धा म्हणतात असतं, कुळी पुत्र कन्या. अगोदर नारीच का, अगोदर स्त्रीच का, अगोदर माईच का? का तर जगाच्या पाठीवर स्त्री जेवढं करते तेवढं आपण कधीच करू शकत नाही. किती उपकार आहे त्यांचं. मामाने सुद्धा स्त्रियांना प्राधान्य दिलं का तर जगाच्या पाठीवर आज तुम्ही बहुसंख्येने उपस्थित आहात ना, या मामाच्या दरबारात ऐकून जा तुमचा अधिकार किती मोठा आहे. जगात स्त्री जेवढं करते तेवढं आपण कधीच करू शकत नाही. किती उपकार आहे त्यांचं. पहिला उपकार यांचा तुमच्यावरती, ज्या घरी लहानाच्या मोठ्या झाल्या तर हाताच्या पोटाप्रमाणे ज्या मायबापाने जपल्या ना, ती सगळी रक्ताची नाते तोडून आयुष्यभर तुमच्या दारात आल्या. पहिला उपकार.
तुम्ही जाता ना तिकडं, हो तरी म्हणा तर नाही तरी म्हणा, मला कळू दे तरी नेमकं काय मी कुठलं आहे ते. अनुभव नाही मला तुम्हाला. येतात ना, येतात ना तुमच्याकडे. पहिले उपकार, अजून किती उपकार. कपाळ तिचं पण कुंकू तुमच्या नावचं लावते ऐका. अरे कपाळ तिचं कुंकू तुमच्या नावचं लावते, गळा तिचा मंगळसूत्र तुमच्या नावचं घालते, हात तिचे चुडा तुमच्या नावचं घालते, पाय तिचे पायामध्ये पैंजण तुमच्या नावचं घालते, पायची बोटं तिचे त्यामध्ये जोडवी तुमच्या नावचं घालते, रक्त ही तिचंच आहे, दूध ही तिचंच आहे, गर्भ ही तिचाच आहे, पण आज तगायत मूल तुमच्या नावचं लावते. यापेक्षा स्त्रीनं काय करावं? किती उपकार आहे, किती उपकार आहे. जगात किती करते तेवढं कोणच उपकार करू शकत नाही. किती लेणं लेतात तुमच्या नावचं. पहिला म्हणजे तुमच्या कपाळ गळ्यामध्ये मंगळसूत्र असतं, तुम्हाला पुरावा आहे माझं लग्न झालं, पुरावा असतो तुमच्याकडे. तुम्ही कपाळाला काय लावता? कुंकू नाही राहिला लावता, कुंकू म्हणू नका तुम्ही. ते आता टिकली टिकली म्हणलं जातं आपल्याकडे नाही का, ते बरं कुंकू कीर्तनापुरतं कपाळाला कुंकू लावता, पुरावा काय? माझं लग्न झालं. गळ्यामध्ये मंगळसूत्र तुमच्या, पुरावा काय? माझं लग्न म्हणजे माझं नाही, तुम्ही बघू नका तसं मला. ते पुरावा आहे तुमच्याकडे, लग्न झालं. सगळे लेणी तुम्ही यांच्या नावची लेता, तुमच्याकडे हा पुरावा आहे माझं लग्न झालं. आता इकडं नाही काय पुरावा काय तुमच्याकडे माझं लग्न? मोहिते महाराज करण्याचा म्हातारा होऊन गेला आणि तसाच गोसावी झाला, कुणाला कळतो ते? कुणाला कळतो? अजिबात नाही. जेवढं लेणं लेतात तेवढं कोणी आपण कुणी बी उठावं म्हणा महाराज मी माझ्या बायकोच्या नावाने हे लेणं लेतो, आजचं पाकिट त्याला अजिबात उठू शकत नाही. म्हणून ह्यांचा अधिकार मोठा, म्हणून माय आणि नंतर बाप. तुम्ही कशा हात कृपावंत दयावंत, आणि नंतर केलं काय? अवतार तुम्हा धराय कारण उधराया जन जड जीवा. इथं आल्यानंतर आम्हाला सामान्य जड जीवांचा उद्धार केला. उद्धार केला म्हणजे काय? भगवंताचं नाव आम्हाला माहिती करून दिलं. मामा तुम्ही सांगता भगवंताचं नाव घेतल्यानंतर जीवनाचा उद्धार.